विठ्ठलाचा अभंग. नका दळू लागू देवा दुखेल मनगट. नका दळू लागू देवा दुखेल मनगट. एकटीच दळते देवा शीण नाही येत. एकटीच दळते देवा शीण नाही येत. सभा मंडपाच्या भिंती जनी सारवीत. सभा मंडपाच्या भिंती जनी सारवीत. पंढरीचे पांडुरंग आले रातोरात. पंढरीचे पांडुरंग आले रातोरात. नका दळू लागू देवा दुखेल मनगट. नका दळू लागू देवा दुखेल मनगट. एकटीच दळते देवा शीण नाही येत. एकटीच दळते देवा शीण नाही येत. जनीच्या वाड्यात तुळस घन दाट. जनीच्या वाड्यात तुळस घन दाट. पंढरीचे पांडुरंग चुकतील वाट. पंढरीचे पांडुरंग चुकतील वाट. नका दळू लागू देवा दुखेल मनगट. नका दळू लागू देवा दुखेल मनगट. एकटीच दळते देवा शीण नाही येत. एकटीच दळते देवा शीण नाही येत. नामा म्हणे पांडुरंगा चला माझ्या घरी. नामा म्हणे पांडुरंगा चला माझ्या घरी. दुखतील तुमचे पाय घेतो खांद्यावरी. दुखतील तुमचे पाय घेतो खांद्यावरी. नका दळू लागू देवा दुखेल मनगट. नका दळू लागू देवा दुखेल मनगट. एकटीच दळते देवा शीण नाही येत. एकटीच दळते देवा शीण नाही येत. नका दळू लागू देवा दुखेल मनगट.
नका दळू लागू देवा दुखेल मनगट, एकटीच दळते देवा शीण नाही येत. पंढरीनाथ भगवान की जय. विठ्ठल भजन. ज्याच्या मुखात रामकृष्ण हरी, ज्याच्या मुखात रामकृष्ण हरी, त्याने करावी पंढरीची वारी, त्याने करावी पंढरीची वारी. ज्याच्या मुखात रामकृष्ण हरी, ज्याच्या मुखात रामकृष्ण हरी, त्याने करावी पंढरीची वारी. आषाढी वारीला लई बाई थाट, आषाढी वारीला लई बाई थाट, चढून बघावा दिवे घाट, चढून बघावा दिवे घाट. साधू संत नाचती परोपरी, साधू संत नाचती परोपरी, त्याने करावी पंढरीची वारी, त्याने करावी पंढरीची वारी. ज्याच्या मुखात रामकृष्ण हरी, त्याने करावी पंढरीची वारी. ज्याच्या मुखात रामकृष्ण हरी, त्याने करावी पंढरीची वारी, त्याने करावी पंढरीची वारी. पापवासना नको माझ्या मना, पापवासना नको माझ्या मना, हाती घेतला टाळवीना, हाती घेतला टाळवीना, घेता नाममुखी पापे जाती सारी, घेता नाममुखी पापे जाती सारी, त्याने करावी पंढरीची वारी, त्याने करावी पंढरीची वारी. ज्याच्या मुखात रामकृष्ण हरी, त्याने करावी पंढरीची वारी. ज्याच्या मुखात रामकृष्ण हरी, त्याने करावी पंढरीची वारी. कोणी निंदा कोणी वंदा, कोणी निंदा कोणी वंदा, आपण करून हरिनामाचा धंदा, आपण करून हरिनामाचा धंदा. द्वारका माई सांगते घरोघरी, द्वारका माई सांगते घरोघरी, त्याने करावी पंढरीची वारी, त्याने करावी पंढरीची वारी. ज्याच्या मुखात रामकृष्ण हरी, त्याने करावी पंढरीची वारी. ज्याच्या मुखात रामकृष्ण हरी, त्याने करावी पंढरीची वारी. पंढरीनाथ भगवान की जय.
भक्तांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच बाजूला असलेल्या बेलवर क्लिक करा, म्हणजे याच्यापुढील सर्व व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. जय श्रीकृष्ण.